भाग दुसरा. जलसंपदा विभागात नापास व गुणवत्ताहीन अभियंत्यांना सरकार घरचा रस्ता दाखवणार का? जलसंपदा विभागाने या काट्यावर पास असलेल्या व नापास अभियंत्यांना कार्यकारी अभियंतापदी पदोन्नती झालेली आहे. त्यामुळे जलसंपदा विभागातील या पदोन्नतीमधील सर्वात मोठा भ्रष्टाचार असेल असे म्हणावे लागेल. कारण असे समजते की प्रत्येक अभियंत्यांनी अंदाजे 10-10 लाख रुपये मंत्रालयातील अधिकाऱ्यांना दिल्याचे कळते. त्यामुळे हा भ्रष्टाचार अंदाजे 9 ते 10 कोटी रुपयांचा असणार आहे व ही सर्व कार्यवाही भाजप सरकारच्या कार्यकाळात झाली आहे. जलसंपदा विभागातील जर काही मुख्य अभियंते व सचिव जर अभियंत्यांचे प्रशिक्षण पूर्ण नसताना व उचित गुणवत्ता नसताना जर अशा प्रकारे मनमानी पद्धतीने त्यांना पदोन्नती देणार असतील, या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करणे अत्यंत गरजेचे आहे. याउलट या 96 काट्यावर पास नापास सहाय्यक कार्यकारी अभियंत्याची सन 2016मध्ये नियुक्ती होण्यापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नियुक्त झालेले सहाय्यक अभियंता श्रेणी 1 या संवर्गाचे जवळपास 300 ते 400 वर्ग 1 अभियंते हे पदोन्नतीस पात्र असतानाही त्यांना 15 ते 18 वर्ष कालावधी होऊन देखील कार्यकारी अभियंतापदी पदोन्नती देण्यात आलेली नाही. जर जलसंपदा विभागाने सन 2020मध्ये 96 काट्यावर पास नापास सहाय्यक कार्यकारी अभियंत्यांना कार्यकारी अभियंतापदी पदोन्नती दिली तर यापूर्वीच्या गुणवत्ताधारक व 10 ते 15 वर्ष उपअभियंता पदाचा अनुभव असलेल्या बऱ्याचशा ज्येष्ठ अभियंत्यांना या नवीन कार्यकारी अभियंत्यांच्या हाताखाली काम करावे लागणार आहे. त्यामुळे जलसंपदा विभागाचे काय होईल हे सांगणे अशक्य आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विसंगती निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच यामुळे प्रकल्पाच्या कामकाजावरही विपरीत परिणाम होणार नाही हे मात्र नक्की. भाग तिसरा पहा.